मतमोजणीच्या अनुषंगाने जालन्यात संचारबंदीचे आदेश लागू. 4 जून रोजी सकाळी 6 वाजेपासून ते रात्री 12 वाजेपर्यंत जालना जिल्ह्यात संचारबंदीचे आदेश लागू. जिल्हादंडाधिकारी डॉ. श्रीकृष्ण पांचाळ यांनी जारी केले आदेश. जालना लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीसाठी उद्या 4 जून रोजी मतमोजणीची प्रक्रिया पार पडणार आहे. त्या अनुषंगाने जालन्यात संचारबंदीचे आदेश लागू करण्यात आले. 4 जून रोजीचे सकाळी 6 वाजेपासून ते रात्री 12 वाजेपर्यंत जालना जिल्ह्यात संचारबंदीचे आदेश लागू करण्यात आले. जिल्हादंडाधिकारी डॉ. श्रीकृष्ण पांचाळ यांनी हे आदेश जारी केलेत. उद्या जालना लोकसभा निवडणुकीसाठी मतमोजणी प्रक्रिया होणार असल्याने जिल्ह्यात कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी जिल्हादंडाधिकाऱ्यांनी जिल्ह्यात पूर्ण दिवस संचारबंदी लागू केली आहे. सदरील संचारबंदी आदेश दुकाने, आस्थापना यांनाही लागू राहतील. तसेच कोणत्याही प्रकारचे शस्त्र, ज्वलनशील पदार्थ, स्फोटके सोबत बाळगता येणार नाहीत. तसेच शासकीय, निमशासकीय कार्यालय, रेल्वे व्यवस्थापन, दवाखाने, विद्युत पुरवठा, प्रसारमाध्यमे, मीडिया, शैक्षणिक संस्था, शाळा, कॉलेज, दूध वितरण, पिण्याचा पाणीपुरवठा करणाऱ्यांना या आदेशातून सूट देण्यात आली आहे.